कोल्हापूर प्राथमिक शिक्षक बँकेनं गेल्या वर्षभरात नियोजनबद्ध वसुली, काटकसरीचा कारभार केल्यानं 3 कोटी 23 लाख 9 हजार इतका विक्रमी नफा झालाय. यंदा सभासदांना 7.50% लाभांश दिला जाणार असल्याची माहिती अध्यक्ष बाळासाहेब निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
Kolhapur जिल्हा शिक्षक बँकेच्या संचालक मंडळानं पारदर्शी कारभार केलाय, त्यामुळंच यंदा विक्रमी नफा झाल्याचं अध्यक्ष बाळासाहेब निंबाळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आरबीआयचा रेपो रेट वाढत असताना बँकेनं कर्जाचा व्याजदर स्थिर ठेवत आकस्मिक कर्जाला 9.50% व्याजदर दिलाय. ऑगस्टपासून सभासदांच्या वेतनातून नियमित वसुली सुरू झाल्यानं थकबाकीचं प्रमाण कमी होऊन बँक पूर्वपदावर आली आहे. बँकेच्या ठेवींमध्ये 25 कोटी रुपयांची वाढ झाली असून 1000 कोटी व्यवसायाकडे बँकेची वाटचाल सुरू आहे. सभासदांसाठी अमृत संजीवनी योजना सुरू केली असून लवकरच डिजिटल पेमेंट सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं निंबाळकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष रामदास झेंडे, अर्जुन पाटील, सुनील एडके, SV Patil, Rajendra Kumar Patil, Shivaji Polke, Shivaji Rode Patil, Suresh Koli, Padmaja Medhe, Varsha Kenwade, CEO Sanjay Kumar Magdum उपस्थित होते.